सर्वांना शुभ सकाळ. तर सकाळच्या 9 वाजलेल्या आहेत आणि आमची भैया छकुताई शाळेला गेली बरं का. आणि आता मी आणि माझी मंडळीच घरी आहे बरं का. आणि आता मी काहीतरी कामधंदा बघावं म्हणलं, तर आता कामावर जाणार आहे जरा वेळानं, बघू का होते.
पिठाचा हात. चल बाय.
तर बघा इकडे जनावर आहे ते, हो आहे ती का. आणि बारीक बारीक पाऊस येतोय मित्रांनो, आहे ना का सारे इकडे सारे इकडे.
काय नाही, मी करतो खायला चालते त्यांना.
आणि मित्रांनो तर करड बघा घरात शिरले ती, हो ठीक आहे. पेड आणि भाडा आहे हे त्यांच्यासाठी स्पेशल ठेवलेलं आहे. का होतंय बाहेर ठेवलं का कुत्रा आमचं त्या करडाशी चावतंय, म्हणून आम्ही घरात ठेवलेलं आहे.
किती काय
का होतंय कुत्रं पळूनच येतंय करडांच्या अंगावर, म्हणून आम्ही त्याला घरात ठेवलेला आहे. तर बघा इकडे इकडे हो का, ती घरातल्या चपात्या केलेल्या टोपल्यातल्या, ही बोकाड आहे कसं करते टोपलं उघाडते आणि चपात्या खाते. मग त्याला अशी एक चपाती चारली का ती शांत होते, मग नाही काय करत. तर बघा सारिकाला आमच्या काम लागलंय बघा, ती माणसाने पटा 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 खाते, पाडली खाली. तर ती गहू त्याला पचत नाही अजून, म्हणजे काय एवढं ती खात नाही. पण चपाती म्हणलं का त्याला काय दुसरं लागत नाही, नुसती चपातीच पाहिजे. त्या करडाला सारखी ग ती खात नाही चपाती.
ती नाही ते खात.
तर लक्षपूर्वक कोणची गोष्ट मित्रांनो केली तर फायदा होतो, नाहीतर फायदा होत नाही. शेरडाचा सुद्धा व्यवसाय चांगला आहे, जनावराचा बी चांगला आहे, पण जनावरापेक्षा शेरडाचं बरं. शेरडाचं का होतं,
अयो, गिंडी उचलत नाही मी अशी गिंडी ते.
जरी मर झर झाली तरी तोटा लय होत नाही.
बघ इकडे इकडे.
आणि शेरडाला काय दूध काढायला दररोज सकाळ संध्याकाळ त्यांच्यापाशी जायची काही गरज पडत नाही.
बोलू खातोय मारतोय मलाच.
तसं जनावराला सकाळ संध्याकाळ जनावराखाली जावं लागतं, शेरडाला तसं काय नाही.
गपस की गोल्या, गपस की बाय.
म्हणून एकच शिरडे आपल्याकडे,
शाणा आहे बापू.
त्यालाच तेवढं. हो भाई करड काय ताप देत अगं सोड की सारे, तू उठतात ना, तू उठ,
मारतोय मलाच खाऊन. आणत मग ए
बाहेर काढ त्यांना, बाहेर काढ, बाद झाला आता त्यांना.
खातोय एक म्हणून थांबली.
मी तिथं सोप्यात आणून ठेवू की ग ठीक ती
कुत्रं बांधतोय त्याला.
नाही काय करते, झोपले कुत्रं. ठेव ठेव खपरीचं बी ठेव पिशवी आणि ते भांड्याचं बी पिशवी ठेव.
बारीक बारीक मित्रांनो पाऊस येतोय, थंड वाजून आलेलं होतंय, गार वातावरण आहे, त्यामुळं काय लोक काम देत नाही. सर्दी आजारी लोक लय आजारी पडायला लागली ती वातावरणामुळं. वातावरणात बदल झाला आहे भरपूर, गार हवा सुटते. मला तर मित्रांनो उठायला येईल आज सकाळी.
वय झालंय आता.
हां, वय बी झालं म्हणून, नाही तर म्हातारा झाला मग.
काठीवर आला या.
हा.
काठीवर आलेल्या माणसांचं तसंच होतं. उठाय बसा येत नाही.
काय बघा मंडळी कशी बोलते बघा. इकडे बरोबर बघू का रे?
काय यायचंय का?
ये बरं इकडे.
धोतर नेसा म्हणजे मग लई छान दिसतंय म्हातारा.
इकडे घे, ये.
ए बाबा, चल बाहेर.
मित्रांनो, का व्हायचं असं छातीत दुखायचं, पाठीत असं ओढून धरले झालंय माया ट्रॅक्टर चालवून चालवून, त्यामुळं आता आबाळ आलं का अंग दुखते ती, काय करू वाटत ना. ए ये की का.
मारतोय मलाच खाऊन.
असं गहू ठेवायला लागते ते कराडासनी. खाशील तू?
मला काय?
हा, खाशील आहे.
खाऊ दे की मग, का माणसाने खाऊ नाही काय का?
काय नाही, ये इकडे.
कशाला ये?
ये की.
गप्पा, केवढं खात नाही ती घरात माणूस असं खात येत नाही तर जाते ती परत. छोट्या बघतोय.
त्यांचं बी लय झाला तर.
छोट्यात आणतोय बोकडा.
नेऊ दे त्याला.
नेऊ दे त्याला. 10,000चं बोकड आहे माझं तेवढं. तुम्हाला काय नेट लागलंय सांभाळा.
होय बघा, बायको आता झाली मालकीन.
मग.
आली 2 दिवसात आजी इकडे काय दोन भगोली घेऊन आली.
हो तर.
आणि इथं लागली.
बघूल्यात काय तर बोकड शिजवाय आणली नाही ती.
दोन भगुली आणि दोन ताटं घेऊन आली, इथं लागली माझं माझं करायला.
बाबू.
हम्म.
चल किती तर का?
तर चालतंय मित्रांनो, बाय बाय.
नाही हिंडवून आणते त्याला.